अरे वा, पाव पाव आया अपना गिराईक, अपने पाव से चलते आया, चार पाव से. हो तुडतुडे, कुठे झाला खांदे उडवत? हा?
हा, हे सुदाम श्रीखंडे कुठे राहतात?
वारले.
हा?
माझ्या वारले.
कोण म्हणताय तुम्ही?
ते काळे सावळे.
अहो, काळे सावळे कुठे? चांगले गोरे होते.
मेल्यानंतर काळे सावळे झाले. रोज आमच्या दुकानातून हार घेऊन जाईल. आज सकाळी हार द्यायला विसरले आणि त्यांना अचानक हार्ट अटॅक आला. हार्ट अटॅक आला.
Heart attack?
Liver bast होऊन कॅन्सर झाला.
अहो, काय सांगताय का?
बरंच काय काय झालं. घेऊ घेऊ, तुम्ही रडू नका, रडू नका. तुम्ही त्याला पोचवायला जाणारच आहात ना?
हो, जाणारच. अहो, आमचे जवळचे नातेवाईक आहेत ना, ते जायलाच पाहिजे.
हो ना, समोरच्या बोळातच राहतात. तिथे बरीच गर्दी दिसेल, मडक्याखाली तिरडी दिसेल. त्यांची शेवटची इच्छा पूर्ण करा, त्यांचा हार घेऊन जा. नाही म्हणत.
किती रुपये?
फक्त 15 रुपये.
15 रुपये.
ओ, माझे श्रीखंडांच्या आत्म्याला शांती लाभेल. आलोच मी हार घेऊन. त्याच्या मागे.